दादा बरंच बोलले माझ्याबद्दल. महाराष्ट्राचं कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि सर्व महापुरुषांना प्रथमतः वंदन करतो, ज्यांच्या पंच्याऐंशीव्या जन्मदिनाच्या निमित्तानं या ठिकाणी हे आरोग्य शिबिर भरवण्यात आलंय. त्यांचे पितृतुल्य आदरणीय श्री नरसिंह आप्पा मनोहरपंत चिवटे, विचारपीठावर स्थानापन्न असणारे मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाची संकल्पना खऱ्या अर्थानं ज्यांनी महाराष्ट्रामध्ये मांडली आणि आज उपमुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष ज्यांच्या नेतृत्वात चालतो, ते महाराष्ट्राच्या प्रत्येक गाव खेड्यापर्यंत ज्यांनी आपलं या करमाळ्याचं त्यांचं नाव, चिवटे परिवाराचं नाव खऱ्या अर्थानं नेलं, ते आदरणीय मंगेशदादा चिवटे, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय महेशदादा चिवटे, विचारपीठावर स्थानापन्न असणारे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवर आणि समोर उपस्थित असणाऱ्या माझ्या भावांनो, भगिनींनो आणि बांधवांनो, खर तर मंगेशदादा व्याख्यानाच्या निमित्तानं अनेक कार्यक्रमांच्या निमित्तानं संपूर्ण देशभरामध्ये, राज्यभरामध्ये, महाराष्ट्रातल्या नव्हे तर भारतातल्या वेगवेगळ्या भागांमध्ये आम्ही जातो. पण महेशदादा परिस्थिती अशी आहे, वाढदिवस साजरा करायचा म्हटलं तर बऱ्याचदा डीजे मागवला जातो, वाढदिवस साजरा करायचा म्हटलं तर मोठा केक आणला जातो, वाढदिवस साजरा करायचा असला तर पार्टी दिली जाते, कुटुंबासोबत कोणी बाहेर जातं, परदेशामध्ये जातं, पण आपल्या वडिलांचा वाढदिवस एका आदर्श पद्धतीनं साजरा करता येतो हे चिवटे परिवारानं खऱ्या अर्थानं या ठिकाणी दाखवून दिलं. कारण हे संस्कार असतात. कारण बऱ्याचदा मी नाशिकमधून इथपर्यंत आलो, काही कार्यक्रम जे आहेत हे कार्यक्रम प्रबोधनाचे असतात, काही कार्यक्रम हे मनोरंजनाचे असतात, काही कार्यक्रम हे प्रचाराचे असतात, तर काही कार्यक्रम हे संस्कारांचे असतात. आणि मला असं वाटतं आजचा हा जो कार्यक्रम आहे जन्मदिनाचा, वाढदिवसाचा, हा खऱ्या अर्थाने एक संस्काराचा कार्यक्रम आहे की एका पित्यानं आपल्या मुलांना जे संस्कार दिले त्या संस्कारामधून उतराई होण्याचं काम ही मुलं या मातीमध्ये येऊन करतायत. आणि इथं आल्यानंतर जो समाजामध्ये मागं राहिला आहे, जो वंचित आहे, जो गरीब आहे, जो ज्याला गरज आहे त्याला मदत करणं हे आम्हाला रक्तामधून आलंय, हे आम्हाला संस्कारामधून आलंय. आणि हे खऱ्या अर्थानं दाखवून देण्याचं काम मंगेश दादा असतील किंवा महेश दादा असतील, आपण खऱ्या अर्थानं करत आहात आणि आम्हाला तुमचा अभिमान आहे, खऱ्या अर्थानं अभिमान आहे. म्हणजे करमाळ्याच्या मातीचं त्यांना भूषण म्हणून चालणार नाही, कारण ते आज महाराष्ट्राचं खऱ्या अर्थानं भूषण आहे. याचं कारण असं आहे की मी नाशिक जिल्ह्यामधला, ते या करमाळ्याच्या मातीमधून मुंबईमध्ये गेले तर काय परिचय असावा आमचा? आमचा परिचय कुठल्या एखाद्या पार्टीच्या निमित्तानं, कुठल्या एका कार्यक्रमाच्या निमित्तानं आला नाही. आमचा परिचय जो आला असेल तो गरीबाला, एखाद्या रुग्णाला, एखाद्या अडचणीत असणाऱ्या माणसाला मदत करण्याकरताच आला. आणि मगाशी ज्यावेळी त्या फूटचे बसवायचं काम ज्या ठिकाणी चाललंय त्या ठिकाणी मी गेलो होतो. ते दादा कोण होते मला माहित नाही. ते म्हटलेत की मंगेश दादांचं काम हे सगळीकडे चालतंय. मी त्यांना आवर्जून सांगू इच्छितो, तुम्हाला सगळ्यांना माहित असावं म्हणून सांगतो, कारण बऱ्याच वेळा असं होतं की जिथं पेरलं जातं, जिथं म्हणजे ज्या गावात जे माणसं जन्माला येतात त्या गावाला त्या माणसांची महती बऱ्याचदा कळत नाही. असंही बऱ्याचदा होत असतं. म्हणजे जिथं पिकतं तिथं विकलं जात नाही, ही म्हण आहे महाराष्ट्रातली. पण माहीत असावं करमाळ्याला म्हणून सांगतो की आज रोजी महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये या काळामध्ये अनेक जण म्हटले असतील अनेक जण म्हटले असतील की शिंदे गटाचे एवढे आमदार कसे निवडून आले, एकनाथ शिंदे साहेबांचं नाव गावागावापर्यंत पोहोचलं किंवा मागच्या सरकारचं सुद्धा हे सगळं नाव गावागावापर्यंत पोहोचलं. याचं सगळ्यात महत्वाचं कारण जर कुठलं असेल त्याचं सगळ्यात महत्वाचं कारण हे मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाचं सामान्य माणसापर्यंत गेलेलं काम. मी म्हणणार नाही एकट्याचं, त्यांनी जी टीम संपूर्ण देशभर राज्यभरामध्ये उभी केली आणि अवघ्या काही मिनिटामध्ये, अवघ्या काही वेळामध्ये एखाद्या माणसाला मदत कशी करता येईल हे काम त्यांनी केलं. हे आभाळा एवढं काम आहे, आभाळा एवढं काम आहे. तर अनेक जण मंगेश दादांना, कोणी म्हणतं मंगेश दादा आरोग्यदूत आहेत, कोणी म्हणतं मंगेश दादा रुग्णसेवक आहेत, कोणी म्हणतं रुग्णदूत आहेत. मी त्या माणसाला म्हणतो की हा माणूस देवदूत आहे, हा माणूस देवदूतासारखं. कारण बाहुबली नावाचा चित्रपट आहे, आम्ही बघितले चित्रपट सगळ्यांनी, अनेक चित्रपट. त्या चित्रपटामध्ये एक वाक्य आहे, तर चित्रपटामधल्या पहिल्या भागामधलं एक शेवटचं वाक्य असं आहे, त्या बाहुबली चित्रपटामध्ये ते आई ती म्हणते की युद्ध में हजारों को मारने वाला वीर कहलाता है, मगर किसी एक के भी प्राण बचा ले उसे भगवान कहा जाता है. आणि तुम्ही हजारोंचे प्राण वाचवायचं काम केलंय. कारण मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष आज कुठे आहे मला माहित नाही, पण मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष हा तुमच्या काळामध्ये तुम्ही ज्या उंचीवर नेऊन ठेवला होता तेवढी उंची गाठणं कुणाला अशक्य आहे. एक अशक्यप्राय राज्यातल्या प्रत्येक माणसाला आधार देण्याचं खऱ्या अर्थानं काम आपण केलं होतं. आणि तो वडिलांचा संस्कार आहे, तो कुटुंबामधून आलेला संस्कार आहे की आपण आपल्याकरता नव्हे तर आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो, ही खऱ्या अर्थानं भावना आहे. कारण इथं बसलेली जेवढी माणसं आहेत ना त्या प्रत्येकाचे, आता मी राज्यभर आम्ही फिरतो, चेहरे समजतात साहेब, माणसांचे चेहरे समजतात. म्हणजे डॉक्टर विठ्ठल लहाने त्यांचं नाव पद्मश्री पुरस्कारासाठी गेलं, दोन लाखापेक्षा जास्त रुग्णांच्या डोळ्यांचं ऑपरेशन त्यांनी, मोतीबिंदूचं ऑपरेशन केलं. आणि त्यांनी एका ठिकाणी सांगितलेला प्रसंग मला आठवत होता, कार्यक्रमाला मी उपस्थित होतो. त्यांना असं विचारलं गेलं की तुम्ही एवढ्या लोकांचे ऑपरेशन केले, एखादा सरकारी डॉक्टर आपल्या आयुष्यामध्ये एवढे ऑपरेशन करत नाही, कसं शक्य आहे? सरकारी काम म्हणजे काय, दहा वाजता यायचं, अकरा वाजता, बारा साडेबाराला जेवण, एक एक दीड पर्यंत टंग मंग, दोन तीन पर्यंत काम, पाचला सुट्टी, घरी जायचं, हे सरकारी काम आहे, सरकारी ड्युटी. पण सरकारी सेवेत असताना सुद्धा तुम्ही एवढे ऑपरेशन केलेत कसे, एवढ्या लोकांना मदत केली कशी? आणि त्यावेळी त्यांनी सांगितलं की ज्यावेळी मी एके दिवशी दहा सव्वा दहाला माझ्या ऑफिसमध्ये आलो, ऑफिसच्या बाहेर मी विचारलं कोणी आहेत का, तर म्हटलं दोन तीन माणसं बसलेत ऑपरेशन करता. मी म्हटलं ठीक आहे, एकाला तपासलं, दुसऱ्याला तपासलं, आणि नंतर मला फोन आला, मला जायचं ठरलं.
त्याच वेळी माझ्या एका सहकार्यानं सांगितलं की एक म्हातारी स्त्री आली आहे आणि ती भेटायला आली आहे आणि तिची इच्छा आहे की डॉक्टरांना भेटायचं. ते म्हटले मला घाई आहे, पण म्हटलं ठीक आहे, दोन मिनिटं का होईना त्याला भेटायला बोलवा. त्या म्हाताऱ्या स्त्रीला आतमध्ये बोलवलं गेलं आणि त्या म्हाताऱ्या स्त्रीचं वय सत्तर पंच्याहत्तरच्या वय होतं आणि तिने सांगितलं डॉक्टरांना, डॉक्टर दोन्ही डोळ्यांनी दिसत नाही, डॉक्टर माझे डोळे तपासा. डॉक्टरांनी डोळे तपासले आणि सांगितलं की आजी तुमच्या दोन्ही डोळ्यामध्ये मोतीबिंदू आहे, तुमच्या डोळ्याचं ऑपरेशन करावं लागेल आणि ऑपरेशन करता तुम्ही आठ दिवसांनी या. आणि त्यावेळी त्या म्हातारीच्या त्या मोतीबिंदू असणाऱ्या डोळ्यांमधून अश्रूंची धार लागली आहे आणि ती म्हातारी स्त्री सांगते की डॉक्टर आता जर पुन्हा गेले तर पुन्हा इथं तुमच्या दवाखान्यापर्यंत येणं होणार नाही. डॉक्टर घरामध्ये दोन मुलं आहेत पण मुलं सांभाळत नाहीत, नातवंड जवळ घेत नाहीत, जेवायला जावं तर ताट समोर ठेवलं असतं पण ताट डोळ्यांना सापडत नाही. अशा वेळी तर पाळलेला कुत्रा येतो त्या ताटामध्ये तोंड घालतो पण डॉक्टर समजत नाही. नैसर्गिक विधी करता सुद्धा डॉक्टर जाता येत नाही. आपण जर म्हटलं तर मला लघवीला जायचं आहे तर सांगितलं जातं पाच मिनिटं थांबा, दहा मिनिटं थांबा. डॉक्टर थांबायचं कसं? डॉक्टर आज शेजाऱ्याच्या मदतीनं इथंपर्यंत आली आहे, आज जर का तुम्ही ऑपरेशन केलं नाही तर मला पुन्हा इथं येता येणार नाही. आणि त्यावेळी डॉक्टर लहाने म्हणतात की माझ्या डोळ्यामधून अश्रूंची धार लागली आहे, मी विचार करतो की लोकांना आपली गरज आहे, आरोग्य क्षेत्राला आपण गरज आहे आणि आपण या माणसांकरता काम केलं पाहिजे. आणि त्याच वेळी मी ठरवलं की आता आलेला पेशंट परत पाठवायचा नाही, जो आला त्याला लगेच मदत करायची. आणि त्या दिवसापासून आजतागायत काम करायला सुरुवात केली. आज पद्मश्री पुरस्कार मिळवताना त्यांनी हे मनोगत व्यक्त केलं. तुम्ही पद्मश्री म्हटलात म्हणून झाला मला ही आठवण निर्माण झाली की आज ते नाव जेव्हा ऐकलं त्यानंतर राज्यामध्ये खऱ्या अर्थानं आरोग्य क्षेत्रात सर्व सगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारं नाव कुठलं असेल तर ते मंगेशदादा चिवटे आहेत. आणि हे आदरणीय आप्पांचे संस्कार आहेत. आणि मी तुम्हाला सांगतो, इथं जी माणसं आलीत ना, मी तुम्हाला सांगतो, कोणत्याही कार्यक्रमाला गेलात ना, जाताना काहीतरी घेऊन जायचं असतं. जाताना, घरी जाताना चांगला विचार न्या, चांगला संस्कार न्या, एखादी मदत मिळाली ती मदत न्या. पण ते सगळं नेत असताना या कार्यक्रमामधून आपण काय शिकलो हे सुद्धा आम्हाला इथून न्यावं लागेल. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, आजच्या कार्यक्रमामधून काय घेऊन जायचं तर आजच्या कार्यक्रमामधून ज्यावेळी तुम्ही घराकडे परत जाल त्यावेळी एक विचार घेऊन जा की या कार्यक्रमाच्या निमित्तानं आदरणीय हे जे चिवटे परिवार आहे, या चिवटे परिवारानं आज हा जो संस्कार दिलाय की आपण कोणाला काहीतरी मदत केली पाहिजे, आपण या माध्यमामध्ये कोणाच्या तरी पाठीशी उभं राहिलं पाहिजे. पण तसा न करता खऱ्या अर्थानं आपण इथल्या गरजूंची मदत केली पाहिजे, जो ज्याला गरज आहे त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. त्या अनुषंगानं हा जन्मदिवस त्यांनी आपल्या वडिलांचा साजरा केला आणि तो खऱ्या अर्थाने सार्थकी लागला असं म्हटलं तरी हरकत नाही.
आमदार मनोहर चंद्रिकापुरे साहेब कोणत्या?
सन्माननीय आमदार साहेबांचं जरा टाळ्यांच्या गजरामध्ये आपण स्वागत करूया. सर या, स्वागत आहे.